महाराष्ट्रातील सर्वात मोठे जवळपास 25 एकरमध्ये भरवले गेलेलं कळस कृषी व डेअरी प्रदर्शन कळस या ठिकाणी. तर आपण शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी भरवले गेलेलं हे कृषी व डेअरी प्रदर्शन आपण आलो आहेत आज डेमो प्लॉट या ठिकाणी बघण्यासाठी. जे कळस कृषी प्रदर्शनमध्ये तुम्हाला बघण्यासाठी मिळणार आहे, तर शिमला मिरची झाली, कलिंगड झालं, टोमॅटो झालं, कोबी झालं आणि जी शेवंती आहे, ही शेवंती तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, यामध्ये हिवाळी प्लॉटमध्ये कमीत कमी तुम्हाला 15 ते 20 व्हरायट्या तुम्हाला इथं डेमो बघायला मिळणार आहे. तर चाऱ्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे घास आहे, ज्वारी आहे, कडवळ आहे, हे असे बऱ्यापैकी तुम्हाला गायांसाठी दूध व्यवसाय जे करणार आहेत, फार्म जे चालवणार आहेत त्यांना चाऱ्यासाठी पण फुलांचे झाडं झाले, गायांसाठी चारा, फळबागा, पालेभाज्या हे तुम्हाला 200 पीक प्रात्यक्षिक तुम्हाला इथं बघण्यासाठी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता. तर ही तयारी आज चालू आहे. तर मित्रांनो, आज 9 ते 13 जानेवारी या रोजी आपलं कृषी व डेअरी प्रदर्शन भरणार आहे. त्या अगोदर आपण डेमो प्लॉट बघण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसं डेव्हलप चालू आहे प्लॉटची. प्रदर्शन बघण्याची संधी तुम्ही मित्रांनो सोडू नका, एक वेळ अवश्य भेट द्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.